मानेने असे म्हणले होते की आमच्याच लोकांनी आमच्या बैठका वगैरे झाल्याच्या अफवा पसरल्या, पुढ्या सोडल्या.
आम्ही तर त्यांच्या अफवा उठवलेल्या नाही, कारण त्यांच्याच घरातलं कुटुंबातलं कोणतर अनगरला गेलं, ते सोशल मीडियावर या ठिकाणी सगळीकडं प्रसारित झालं. ज्यावेळेला ह्यांची सभा सहविचारी होती त्यावेळेला त्यांच्याच कुटुंबातला मुळी टाकण्यासाठी अनगरकराच्या मांडीला मांडी लावून बसलेला व्यक्ती आम्ही त्या ठिकाणी पाहिलेला आहे. आम्ही म्हणत नाही, ही जनता म्हणतेली आहे. त्यामुळं तुम्हाला कुठं तर अशा प्रकारे वाटत आहे की आमची बैठक झालेली आहे ही जनतेला कळलेली का काय, म्हणून आमची बैठक झाली नाही अशा प्रकारचा सांगण्याचा ते प्रयत्न करत आहेत. त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. एकाच रेशन कार्डमध्ये असणारांनी या ठिकाणी डबल भूमिका या ठिकाणी घेतली नाही पाहिजे असं आम्हाला वाटतंय. आज देखील आम्हाला अनगरकराला हरवण्यासाठी तुम्ही सगळीजण सोबत असायला पाहिजे आम्हाला वाटतंय. पण आपण सहविचारी सभा घेत असताना उमेश पाटील असतील, चरणराज चौरे असतील, रमेश बारसकर असतील यांना का वगळलं? कारण या ठिकाणी आम्हाला आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे, आम्हाला वगळण्याचं कारण देखील त्यांनी त्या ठिकाणी दिलं नाही. सहविचार सभा केली, जो विरोधक आहे त्याच्यावर टीका करण्याचं सोडून चरणराज चौरे असतील, उमेश पाटील असतील, रमेश बारसकर असतील यांच्यावर टीका करण्याचं काम केलं. तालुक्यातल्या तुम्ही सर्वसामान्य जनतेला जर विचारलं अनगरकराचे प्रामाणिकपणे विरोधक कोण आहेत तर सर्वसामान्य जनता देखील सांगेल आणि अनगरकर देखील सांगतील आम्हाला विरोध कोण करतात. त्यामुळं ही सहविचारी कुणाबरोबर सहविचारी आहे, अनगरकराबरोबर सहविचारी आहे का अनगरकराच्या विरोधकाबरोबर सहविचारी आहे याचं देखील आत्मचिंतन करण्याची ज्यांनी सभा बोलवली आमचे सहकारी मित्र विजयराजे डोंगरे यांनी करण्याची आवश्यकता आहे.